उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्याल? नमस्कार मैत्रिणींनो, Natural Beauty या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण उन्हाळ्यात उष्णता, घाम आणि धूळ यामुळे त्वचेवर विविध प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. उन्हाळ्यात उद्भवणाऱ्या काही सामान्य समस्या आणि त्यावरील उपाय. डिहायड्रेशन. उन्हाळ्यात सर्वात जास्त डिहायड्रेशन होते. उन्हाळ्यात येणाऱ्या घामामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे त्वचा खरबडीत आणि एकदम कोरडी अशी दिसू लागते. डिहायड्रेशन झाल्यावर उपाय म्हणून काय करावे? भरपूर प्रमाणात पाणी प्यावे. त्याबरोबरच ताज्या फळांचा रस, ताक, नारळ पाणी अशा पेयाचाही समावेश करावा. पिगमेंटेशन आणि टॅनिंग. उन्हाळ्यात सूर्यप्रकाशामुळे त्वचेवर टॅनिंग होऊ शकते, ज्यामुळे त्वचेचा रंग गडद होतो, त्वचा काळवटते. त्यावरील उपाय. सूर्यप्रकाशापासून बचाव करा करण्यासाठी आपल्याला सनस्क्रीनचा वापर करावा लागतो. त्याबरोबरच घरगुती पद्धतीचे फेस मास्क म्हणजे मुलतानी मातीचा वापर करावा. तेलकट त्वचा. उष्णतेमुळे त्वचा तेलकट होऊन त्वचेवर पिंपल्स उद्भवू शकतात. त्यापासून बचावासाठी आपण काय उपाय करावेत? एक चांगल्या पद्धतीच्या फेसवॉशने चेहरा क्लीन करावा. फेस मास्क वापरावे. वारंवार थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवावा. सनबर्न. सूर्यप्रकाशामुळे त्वचा लालसर व भाजली जाऊ शकते. अशा वेळी उपाय म्हणून आपण आपल्या घरातील कोरफडीचा वापर करू शकतो. त्याबरोबरच उत्तम क्वालिटीचे सनस्क्रीन लावू शकतो. त्वचेला खाज सुटणे. घामामुळे आणि उष्णतेमुळे त्वचेला खाज सुटते. त्यावर उपाय म्हणून आपण चांगल्या कंपनीचा मॉइश्चरायझर वापर करू शकतो. उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेतल्यास ती ताजीतवानी आणि निरोगी राहते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.